तुम्ही हे काय बोलत आहात? तुमच्या जिभेला काही हाड? अहो तीन तीन मुलं आहेत आपल्याला. असं कसं तुम्ही माझ्यावर शंका घेऊ शकता? कल्याणीने रागात मिस्टर देसाईंना विचारले. अविनाश, जो आत्ताच स्कूलमधून आलेला, तो दरवाजामध्ये उभा होता. समोर आपल्याच आईवडिलांचे भांडण ऐकून तो चकित झालेला. पुढे येण्याची त्याची हिंमत होत नव्हती. मी बरोबर तेच बोलतोय. तुझं खूप अगोदर तयार आहे ना तो? मग? ओळख तर येणारच ना. पण थोडी तरी लाज बाळगायची. अगं आपला मुलगा आता दहावीमध्ये शिकत आहे. त्याला सगळं कळतं. त्याला जर हे कळलं तर काय वाटेल? थोडासुद्धा विचार केला नाही का? आणि कीर्ती इतकी लहान आहे आणि तरीही तू तिला इथं सोडून त्या माणसाला भेटायला गेली? तुझं जर एवढंच प्रेम होतं त्याच्यावर तर मला लग्नासाठी नकार द्यायचा होता. मी जबरदस्ती केली नव्हती तुझ्यावर. तुझ्यावरचं प्रेम हे एक फसलेलं प्रेम म्हणून विसरून गेलो असतो. मिस्टर देसाईंनी मोठ्याने ओरडले आणि कल्याणीने हात तोंडावर ठेवून रडू लागली. त्या दोघांना असं पाहून अविनाश शांत झालेला. आजपर्यंत त्याने त्यांची भांडण ऐकली होती, पण खूपच छोटी असायची. लगेच दोघं एक व्हायचे. पण आज खूप वेगळं काहीतरी सुरू होतं. तो वयात आलेला आणि त्याला कळत होतं त्या दोघात कशावरून तरी भांडण सुरू आहे. पण त्याला त्यावर विश्वास वाटत नव्हता. तो तसाच रागात त्याच्या रूममध्ये गेला आणि मोकळ्या हातानेच पंचिंग बॅगला ठोसे मारू लागला. खरंच मॉम असं काही करू शकते का? इम्पॉसिबल. नो. मग डॅडी का असं बोलत आहेत? त्याच्या मनात प्रश्नच प्रश्न उभे होते आणि तो सगळा राग पुढच्या पंचिंग बॅगवर काढत होता. आता जोरात ठोसे मारून हात दुखायला लागले होते, तरीही मनातलं वादळ शांत होत नव्हतं. नक्कीच डॅडचा काहीतरी मिसअंडरस्टँडिंग झाले. हो, तेच झाले. माझी मॉम असं कधीच नाही करणार. शेवटी घामाघूम होऊन त्यांनी मनात पक्कं केलं होतं, मॉम असं कधीच करणार नाही. अविनाश जुईच्या हाकेने तो दचकून भानावर आला. त्याने समोर पाहिलं तर जुई रडत त्याच्याजवळ बसलेली. क्षणभर त्याला वाटलं की आपण स्वप्नात आहोत. पण अचानक तिने त्याचा हात पकडला तसा त्याला खात्री झाली. अविनाश, आंटी कशा आहेत? मला बघायचं आहे. ती रडत रडत विचारत होती. अविनाशने मान वर करून पाहिलं तर राहुल आणि रिया पण तिथेच उभे होते.
राहुल डोळ्यांनी सॉरी बोलत होता. अविनाशने एक सुस्कारा सोडला आणि जुईचे हात पकडून तिला उभं केलं. शांत हो, ती ठीक आहे. काळजी नको करू. अविनाश तिला मिठीत घेत म्हणाला. मला बघायचं आहे, त्यांना भेटायचं आहे. प्लीज मला सांगा ना कुठे आहेत त्या? जुईने मान वर करून त्याच्याकडे पाहिलं. त्याने अलगद तिचे गाल अंगठ्याने पुसले. She is in I C U. आपल्याला तिला भेटता येणार नाही. Just wait for some time. ती शुद्धीवर आली की भेटू, ओके? अविनाश तिचा चेहरा ओंजळीत घेऊन म्हणाला. I C U का? आणि त्या शुद्धीत का नाहीत? जुईने घाबरून विचारलं. I C U नाव ऐकताच तिचा अर्धा जीव गेला होता. अविनाशने राहुलकडे एक रागीट कटाक्ष टाकला. त्याला माहिती होतं, कल्याणीला अशा अवस्थेत पाहून जुई पॅनिक होणार. कारण तिच्यासाठी तर ती अविनाश विरोधात पण गेली होती. स्वतःचं प्रेम फक्त कल्याणीसाठी तिने पणाला लावलं होतं. त्यामुळे तिच्या मनात कल्याणीसाठी किती प्रेम असेल हे त्यांनी अगोदरच ओळखलं होतं. जान, काही होणार नाही तिला. खूप मोठे डॉक्टर्स बोलवले आहेत. ते डॉक्टर तिला ट्रीट करत आहेत. तू जास्त उदास होऊ नको, ओके? अविनाश. मला बघायचं आहे कुठे आहेत? जुई हट्ट करत होती. अविनाशने काढलेले जॉकेट घेतलं आणि जुईला तसेच मिठीत घेऊन तो दुसऱ्या रूममध्ये गेला. तो इथं आल्यापासून त्याच्यासाठी त्याच्या पार्टनरने रूम बुक करून ठेवली होती. पण तो मात्र त्या आयसीयूच्या बाहेरच बसून होता. पण आत्ता मात्र तो जुईला घेऊन तिथं आला आणि ग्लासमधून पाणी दिले. अविनाश, हे सगळं माझ्यामुळे झालं ना? जुई थरथरत्या हाताने म्हणत होती आणि तिचा प्रश्न ऐकून तो गोंधळून गेला. जान, ड्रिंक वॉटर. अविनाश तिचं बोलणं इग्नोर करत म्हणाला. पण तिने ग्लासला हात पण लावला नाही. ती अजूनही बडबड करत होती. माझा बर्थडे नसता तर अभि तिथं असता. आंटीला बाहेर जायची गरज पडली नसती. मग त्यांचा ॲक्सिडेंट पण झाला नसता. सगळं माझ्यामुळे झालं. जुई हुंदके देत बडबडत होती. जान, स्वतःला दोष देऊ नको. तुझ्यामुळे काहीच झालेलं नाही. अविनाश थोडं रागात म्हणाला आणि त्याने जबरदस्ती हातातला ग्लास तिच्या ओठांना लावला. तिने एक घोट कसाबसा पिला, पण तिला ठसका लागला. जान, रिलॅक्स. तो तिच्या पाठीवर हात फिरवत तिला समजावत होता. तिने भरलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहिलं. तिचे लाल भडक डोळे पाहून त्याला भरून आले. पूर्ण जगाचं टेन्शन घेण्याचा वेळ कदाचित त्यालाच आहे. अविनाशने तिचे गाल पुसले.
I am sorry Avinash. मी जर आंटीला घेऊन गेले नसते तर कदाचित त्यांना हे सगळं सहन करावं लागलं नसतं. किमान त्या तिथे व्यवस्थित तरी राहिल्या असत्या. आता तर त्या मरणाच्या दारात. सगळी माझी चुकी आहे. माझीच आहे. मी मीच कमनशिबी आहे. मी तिथे जाते तिथे असंच होतं. I am sorry. जुई जास्तच रडत होती. आता त्याला राग येत होता कारण तिचं बोलणं त्याला आवडत नव्हतं. नाही, खरंच मी अनलकी आहे. मी घरात आले आणि आईबाबा गेले. अभि अभि वेडा झाला. मी कल्याणी आंटीला घेऊन आले आणि आत्ता त्यांच्यासोबत. जुई हुंदके देत रडत होती. तिचं बोलणं ऐकून अविनाश थोडा चमकला. Stop it. ती पुढे काही बोलणार तोच त्याने तिच्या तोंडावर हात ठेवला. पण तिने त्याचा हात बाजूला केला. खरंच सगळं माझ्यामुळे झालं. मी चांगली नाहीये. जुई आता तोंडाला येईल ते बोलत होती. अविनाशला आता तिला गप्प करायचं होतं. पण त्याला तिला जास्त राग होता. येत नव्हतं. आता कुठे दोघात सगळं चांगलं चाललं होतं. पण तिचं बोलणं त्याला मनाला लागत होतं आणि रागात हाताच्या मुठी घट्ट केल्या आणि डोळे मिटले. जुईने त्याच्या मिठीतच मान वर करून त्याच्याकडे पाहिलं. अविनाश, तुम्ही तुम्ही पण मला सोडून जा, नाहीतर तुमच्या पण आयुष्यात. जुई त्याला बघून भरलेल्या डोळ्यांनी बोलत होती पण ती पुढचं वाक्य बोलूच शकली नाही कारण ती तेवढीच बोलली आणि डायरेक्ट खाली वाकून तिच्या ओठांवर ताबा मिळवला. क्षणात ती ब्लँक झाली. डोळे आपोआप मिटले. त्याच्या छातीवरच्या हातांच्या मुठी आवळल्या. काही वेळासाठी तरी ती पूर्ण ब्लँक झाली. त्याने पण त्याची मिठी घट्ट केलेली. काही वेळाने तिला एकदम शांत बघून तो बाजूला झाला. ती अजूनही डोळे मिटून तशीच त्याच्या मिठीत होती. श्वास किंचित जड झालेले. त्यांनी प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवला तसं तिने डोळे उघडून त्याच्याकडे पाहिलं. माझ्या आयुष्यात जे काही होईल ते होईल, पण तू हे लक्षात ठेव की तू माझ्यासाठी परी आहेस. तू माझ्या लाईफमध्ये आली तेव्हापासून खरं लाईफ जगायला मी शिकलो. तू मला आयुष्यात जगायला शिकवलं. आयुष्याचा अर्थ शिकवला. तू भेटण्याअगोदर मी एक बेरंग आयुष्य जगत होतो. पण तू माझ्या बेरंग आयुष्यात रंग भरले आणि आत्ता मी माझं आयुष्य तुझ्यात बघतो. आज पंधरा वर्षानंतर मी माझ्या मॉमला पाहतोय आणि ते फक्त आणि फक्त तुझ्यामुळे. नाहीतर आयुष्यभर कधी मी तिचं तोंड पण पाहिलं नसतं. ॲक्च्युली आयुष्यभर कदाचित ती वेडीच राहिली असती. तिला कोणी ठीक केलं नसतं तर.
मला माहिती नाही ती चांगली आहे की वाईट, पण आज मला फक्त तिचं प्रेम आठवतं. माझ्या आयुष्याची पंधरा वर्ष आठवतात, जी तिच्या प्रेमाने भरलेली आहेत. बोलता बोलता अविनाशचे डोळे पाणावले. जुई शांतपणे ऐकत होती, कारण आज पहिल्यांदा अविनाश त्याच्या पर्सनल लाईफबद्दल, त्याच्या मॉमबद्दल भरभरून बोलत होता. कार्तिकी, मी जेव्हा जेव्हा आजारी पडायचं मग रात्रभर जागायची. तिच्या फक्त काळजीने आणि स्पर्शानेच आम्ही बेटर फील करायचो. अविनाश तिच्या लहानपणीचे किस्से सांगत होता आणि जुई सगळं शांतपणे ऐकत होती. पण तो फक्त कल्याणीने त्यांच्यासाठी काय काय केलं आणि किती प्रेम दिलं तेच सांगत होता. त्यांच्यात नेमकं असं काय घडलं की जेणेकरून ते लोक एकमेकांपासून एवढे दूर झाले ते काही तो सांगत नाही. शेवटी जुईनेच विचार केला आणि त्याचा हात पकडला. अविनाश, जर तुमच्यात एवढं प्रेम होतं तर मग आज हा दुरावा का आहे? तुम्ही त्यांच्यावर पहिलं एवढं प्रेम करत होता तर मागचे पंधरा वर्ष एवढा तिरस्कार का केला? तुम्ही साधं त्यांच्याकडे बघितलं पण नाही, एवढा तिरस्कार का? जुईने विचारलं आणि अविनाश शांत झाला. अविनाश, तुम्ही एकदा बोलला होता की आंटीचं बाहेर अफेअर होतं, पण अविनाश हा तुमचा गैरसमज पण असू शकतो ना? असं कसं तुम्ही आणि अंकलने दुसऱ्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवला? जुईने विचारलं. अविनाशने तिच्याकडे पाहिलं आणि नजर दुसरीकडे केली. जान, मी स्वतः पाहिलं होतं मॉमला एका माणसाला मिठी मारताना. दहावीच्या बोर्ड एक्झामचा लास्ट पेपर झाला होता तेव्हा मित्रांसोबत पार्टीसाठी गेलो होतो. तिथेच मॉमला एका माणसासोबत. अविनाश बोलला. बोलता बोलता थांबला. त्याचे डोळे आत्ता कोरडे झालेले. डोळ्यांना दिसलेलं सगळं खरं नसतं ना? तुम्हाला माहिती आहे ना माझ्या बाबतीत काय झालं? जुईने त्याच्या डोळ्यात बघत विचारलं. अविनाशने मान हलवून होकार दिला. अविनाश, एक प्रश्नाचं खरोखर उत्तर द्याल का? जुईने अडखळत विचारलं. त्याने हुंकारा दिला. आंटी वेड्या का झाल्या? जुईने विचारलं. अविनाशने एक सुस्कारा सोडला आणि जुईकडे पाहिलं. अविनाश दूरवर बघत म्हणाला. यावेळी त्याच्या डोळ्यात थोडी वेदना दिसत होती. फक्त अफेअर असणं ही खूप मोठी मिस्टेक आहे का? जुईने न समजून विचारलं. अफेअर? Don't know. आम्ही कीर्तीला गमावलं फक्त तिच्यामुळे.
अविनाश एका दमात म्हणाला आणि जुई शॉक झाली. क्षणभर तो काय बोलला हेच तिला कळलं नाही. ती एकटक फक्त त्याच्याकडे बघत होती. त्याची नजर सैरभैर झालेली. त्याचा श्वास पण किंचित जड झालेला. कदाचित तो त्याच्या भावना आतमध्ये दाबून टाकत होता. का काय बोललात? मला कळलं नाही. तिने अविश्वासाने पुन्हा विचारलं. We will talk later. You just take care. तो तिच्या डोक्यावर हात ठेवत म्हणाला आणि उठून जाऊ लागला. पण यावेळी तिने मागून त्याचा हात पकडला. त्यांनी मागे वळून तिच्याकडे पाहिलं. आंटी ठीक होतील ना? तिने भरलेल्या डोळ्यांनी विचारलं. तो त्यांचा मुलगा आहे की ही त्यांची मुलगी आहे यातच त्याचा गोंधळ उडाला. त्याने एक दीर्घ श्वास घेतला आणि मानेनेच होकार दिला. आणि त्याचवेळी दरवाजावर टकटक वाजली. दोघांनी त्या दिशेला पाहिलं. राहुल दरवाजामध्ये उभा होता. त्याच्या चेहऱ्यावर थोडीशी खुशी दिसत होती. काय झालं? आई शुद्धीवर आली? अविनाशने लगेच विचारलं. यस यस, राहुल हसत म्हणाला. तसं अविनाशने डोळे मिटून एक दीर्घ श्वास सोडला. मला भेटायचं आहे त्यांना, जुई डोळे पुसत म्हणाली आणि लगेच दरवाजामधून बाहेर पडलीसुद्धा. रिया अगोदरच आयसीयूच्या बाहेर उभी होती. जुईला पाहताच तिने लगेच पुढे येऊन तिला मिठी मारली. जान, डॉक्टर बोलले आंटी ठीक आहेत आत्ता, रिया बोलली. हो, आता त्यांना काहीच नाही होणार आणि आता मी त्यांना घरी घेऊन जाणार. थांब, मी त्यांना भेटून येते, जुई डोळे पुसत म्हणाली. रियाने पण मान हलवून तिला जायला सांगितलं. जुई तिथून जाणार तोच तिला काहीतरी आठवलं की पुन्हा रियाजवळ आली. रिया, घरी जाऊन आराम कर. तुला या अवस्थेत जास्त वेळ उभं राहणं ठीक नाही. खूपच दगदग होते तुझी. तू प्लीज घरी जा आणि आराम कर. इथं मी आणि अविनाश आहे. प्लीज, जुईचा हात पकडून म्हणाली. रियाने हसून होकार दिला तसं जुई आयसीयूचा दरवाजा उघडून आतमध्ये गेली. समोर कल्याणी बेडवर दिसत होती. डोक्याला पट्टी होती. शिवाय हाताला आणि पायाला पण बँडेज दिसत होतं. जुईला त्यांची ही अवस्था पाहून वाईट वाटलं. आंटी, तिने जवळ येताच हळूवार हाक मारली तसं कल्याणीने हळूवार डोळे उघडले आणि मान तिरपी करून तिच्याकडे पाहिलं. तिला पाहताच त्याच्या सुकलेल्या चेहऱ्यावर एक गोड हास्य पसरलं. आंटी, कशा आहात? जुईने तिथेच बसत विचारलं. कल्याणीने हळूवार हात वर नेऊन नाकावरचा मास्क काढला. आंटी, नका काढू. डॉक्टर. ती पुढे काही बोलणार तोच कल्याणीने तिला डोळ्यांनीच शांत राहण्याचा इशारा केला.
त्यांच्या ओठांची हलकीशी हालचाल झाली. पण तिला त्या काय बोलत आहेत ते कळत नव्हतं. म्हणून ती थोडं खाली वाकून कान त्यांच्या तोंडाजवळ नेला. जानू, हॅपी बर्थडे. अजून आहे ना? त्यांनी विचारलं आणि जुईचे डोळे पाणावले. त्यांना याही अवस्थेत तिचा वाढदिवस लक्षात होता. तिला मनोमन भरून आलं. तिने त्यांच्याकडे बघून मान होकारार्थी हलवली. त्यांच्या चेहऱ्यावर समाधान झळकलं. अविनाश बाहेर उभा राहून त्या दोघींना बघत होता. त्या दोघींना पाहून कोणीही बोलणारच नाही की त्या सासूसुना आहेत, कारण त्यांचं नातं त्याच्या पुढचं होतं. अविनाश, आंटी ठीक आहेत. आता तुम्ही दोघं गेलात तरी चालेल. मी काळजी घेईन. Don't worry. Rahul आयसीयूकडे एक कटाक्ष टाकत म्हणाला. अविनाश काहीच म्हणाला नाही. तो शांतपणे आयसीयूतून दिसणारं दृश्य बघत होता. मग राहुल पण शांतपणे उभा राहिला. थोड्याच वेळात जुई हसतच बाहेर आली. How is she? अविनाशने तिचा चेहरा बघत विचारलं. त्या ठीक आहेत, जुईने उत्तर दिलं. ओके, मी एकदा डॉक्टरसोबत बोलून घेतो, अविनाश म्हणाला आणि जायला वळणार तोच. अविनाश, मला माझे कपडे आणि साहित्य इथं हवंय, जुई म्हणाली तसं त्याने प्रश्नार्थक नजरेने तिच्याकडे पाहिलं. मी आता आंटींना सोडून कुठेच जाणार नाही, जुई हळू आवाजात घाबरत म्हणाली. आता राहुल पण घाबरला, कारण मागच्या वेळी जुई हेच वाक्य बोलल्यावर अविनाशची रिॲक्शन भयानक होती. तो स्वतः त्या घटनेचा साक्षीदार होता. जान, अविनाश पुढे काही बोलणार तोच अविनाश प्लीज, यावेळी मला फोर्स नका करू. प्लीज, मी त्यांना सोडून कुठेच नाही जाणार. अविनाश गालात हसला. We are going to home, तुझ्या आंटीला सोबत घेऊन, तो म्हणाला आणि तिथून निघून गेला. पण त्याचं वाक्य ऐकून जुई आणि राहुल मात्र शॉक झालेले. उर्वरित भाग लवकरच. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.